आपण कळव्यामध्ये घेतो आहोत Insta Star स्पर्धा. तरुणांमध्ये एक नवीन क्रेज आहे, इन्स्टावरती ते व्यक्त होत असतात आणि भारताचा सर्वात मोठा आपला अधिकार काय आहे, मूलभूत अधिकार जो संविधानाने आपल्याला दिलाय, व्यक्त व्हा. व्यक्त होण्यात तुमचं हृदय असतं, व्यक्त होण्यात तुमचं मन असतं, तुमच्या कल्पना असतात, तुमच्या अंतर्मनातला माणूस जागा होतो व्यक्त होताना. व्यक्त व्हा, नाचा, गाणं, काय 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 जे तुमची मध्ये आहे, जे तुमच्यामध्ये नैसर्गिक आहे ते सगळं करून टाका. आम्ही सर्वोत्तम Insta Star निवडणार आहोत. 15 जुलै ते 1 ऑगस्ट ही स्पर्धा चालेल. आपण आजपासून तयारीला लागा. आपल्यातलं जेवढं कंटेंट आहे, आपण काय निर्माण करू शकता, कळवा मुंब्र्यासाठी काय निर्माण करू शकता, किंवा आपण काय कुठलं गाण्यावरती आपण हे करू शकता, किंवा वैयक्तिक आपण काय करू शकता, वैयक्तिक आपण गाणं टाकू शकता काय, हे सगळं आम्हाला बघायचं आहे की कळव्यामध्ये किती Insta Star तयार होतात. आपण कळवा मुंब्र्याला एक नवीन ओळख देऊया, the land of Insta star.